पोरांनो, जाम मासं लागला, जा लवकर पकडायला.
मग क आता क देतो तू?
यो पाग देताव, एरी देताव.
हा चालेल, जे पाग आहे ते किती पागन?
दोन तीन पागन एक एरी आहे.
अच्छा मग ठीक आहे, जे चालेल. भावानो आता आम्ही निघताव.
हा.
हा हे सांडी येतो ना तू पण?
हो चला.
मग चल, आपलं काय काय घेतलं अजून, काय काय सामान?
पाग एरी आहे अख्खे घेतले आणि सगळा घेतले.
या आखा ये एरी आहे बरोबर, हे आमचं आख आहे.
पाग.
आता हे सगळं सामान ठेवता आम्ही. हा भावानो आता बघा अण्णा आम्हाला गुड लक देतं, म्हणजे आम्ही जाऊ आता पटापट जाम मासं पकडू आता तिथं. कवरं मासं भेटतं तेवढं बघू हा का. हा आता चला गाडीवर बसा चला.
चला गाडीवर बसा, चला बरं. आता पुढे दाखवतो तुम्हाला.
आता पुढे तुम्हाला मासं मी जाताना दाखवतो तुम्हाला. भावानो हे बघा आता चाललोय मी मच्छी पकडायला. हे आता आल्या आम्ही खाडीला. ही बघा ही खाडी. पण इथं आता विषय असा आहे का अजून भरतीचा पाणी आहे, तो आटल्याच्या नंतर मासं भेटतील, मग ते दाखवतो तुम्हाला का मासं कसं पकडतात ते. भावानो मित्रांनो आता मी चाललोय मच्छी पकडायला. वल्गन ना का आटावणीची वल्गन बोलते ना, आटावणीची. हा आटावणीची वल्गन कशी असते ते तुम्हाला दाखवतो. आता चालल्या रस्त्यात बरोबर. यो आता आम्हाला जायचं ब्रिजच्या खाली, पण थांबा जरा. भावानो आता चालतो आम्ही, पण यो लागला असना मोठा यो खड्डूला. आता याच्याला उरी उरी मारून जाता बरोबर, उरी मारून तो लो या तुम्ही पण. आता तर चालले आम्ही सरळ, रातच्या येताना काही दिसला नसेल परलो यांगाल ना किंवा त्यांगाल तर डॉक्टर बी विचार करेल हे परलेलं कुठे. भावानो हे बघा आता पोचलो आम्ही मच्छीच्या ठिकाणी जिथं मच्छी पकडायची आपल्याला. पण तुम्हाला दिसतं की लांब नाही, लांब लोक गलबग करून टाकला, मोठं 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 आलं. आता हे बघा इथं मछुवार मछुवार मछुवारण जगलं. त्याच्यात माझे माझं दोन चार फॅन्स पण आहेत, त्याच्यात दोन चार फॅन्स पण आहेत माझं. आणि इथं तुम्हाला मच्छी पण दिसेल तुम्हाला.
इथं इथं
हां हे बघ याला बोलता फुरसुंगा.
हे इथं लागलं नाही खाली दगडाच्या इथं.
हा या दगडाच्या खाली पण हे बघ दिसता का? अजून झूम करू का? नको ना, दिसला ना तुम्हाला? हा दिसले तुम्हाला, मी दिसतो का बघा. ओके हां बघा भावना आता काय माहिती आहे का, भरतीचा पाणी बराच आहे. तुम्हाला दिसलो का? हे बघा असं असं आता कसं बसल्या बघा आम्ही, म्हणजे ते मासं टिपाला कसं लोल्या बल बगलं कसं थांबतात तसं आम्ही थांबल्याव मासं टिपाला. टिपाला म्हणजे पकडाला. तुम्हाला दाखवता का मासं कसं पकडतात ते? हो ना, ही आऊशा गड्ड्या बरंच मासं हे फावरं बिवरं सगळं सांगले. टिकाव पण आणू का टिकाव? टिकाव नाही बा. ही बारकीशी बोक्षी, बोक्षी म्हणजे हिला बोलतो आसू. हा पिशवी बनले आसू आसू. हे बघ येऊन गेला पुरसुंगा. हा कुठं पिशवी? हा हे बघा काम फिट केले पुरसुंग्यांचा. बरं यावी काम फिट केले तर आता आम्ही का करू?
अरे बाबा, आम्हाला पण भेटतील का नाही मासं? तुम्हाला काय वाटतं, मला भेटतील मासं? तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मासं भेटतील का नाही. मी मी तिथे देतो. भावानो, आता बघू मासं कौरण दाखवतो. इकडे इकडे इकडे, ये बघ, ये बघ, ये मासं बघा भावानो.
हॅलो,
म्हणजे बिचारन मेल्यान टाटला नाही, टाटला नाही माझं तवरं पण टाटलं नाही, हे नरमच आहे, पण हे नाही घेणार, तर ओसाड वास मारेल.
फोन करा, पाणी जास्त
जाऊन दे कुठं. याच्यानं याच्यानं कोण यो यो अमरीश पुरी आहे नाही, काजल म्हणजे हे करतो, ही- तो बोलतो ना, जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी.
येऊ शकते का पूर?
हा कुठे शकते बोल. हे फक्त पहिले काही भेटते का पाक तर नंतर माहिती चाकून काही भेटतं का बघून दे. अय, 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 थांब. इकडे गेला. ठीक आहे, भेटला नाही, वापस दाखवतो. हो ना, हे पाखरा नाही बघा कसं मासं उचलतं बघलं का. आज त्यांच्यासाठी हलद आहे, डाल मुंडी सगळा त्यांना, ओदरी बिदरी सगळा. हे बघ कसा टपाटप, हे बघ उचली बघ आता, उचलला तर बघ, तो बघ बघला. हो ना, हे बघा आपल्या डोकऱ्यावी आपल्या आजूसावी आपल्याला शिकवले ही जुनी परंपरा आपली. खड्डा कसा उपसाचा, हे बघ उपसा उपस चालू आपला, बरोबर. हां, हे आता उपसल्याच्या नंतर सगळं आपल्याला मासं भेटतील आणि मासं दाखवतो भावनो. बघा ह्यो पोरगा कवरी मेहनत करतो बघा, नुसता उपसा उपस उपसा उपस. म्हणजे तुम्ही विचार करा, असा मेहनती पोरगा पाहिजे नाही, अशा माणसाला लगेच पोर द्यायचे का पटकन. हा तुम्हाला सांगता हो. हा बघा कशी स्माईल केली बघ भावानो. ती बा मेहनत तिकडे चालले नाही, त्यांचा मेहनतीचा फल बघा का. अजून मिनी मासं नाही पकडलं, मी मासं पकडीन ते तवा दाखवीन तुम्हाला. हे वा नुसतं फुरसुंग यावी, हा पकडणे यावी ना, हे वालवणार आणि फुरसुंग वालवणार.
पकडणारी पोरं बी पाहिजे.
आता वालवल्यावर यावर फुरसुंग नुसतं हळद आणि मीठ. हे बघा यावी पकडलेला का नाही. यो मार्का भाऊ यो आमच्या टीम मधले, ही टीम वेगळी आहे. चिरा चिरा
पकड त्याला बघ.
दगड आहे रे. टाकला होता.
दिवार होता ना, बघला काय ए भावानो, बघला का दिवार होता, दिवार कुठे
टाकला.
ये बघ, ये बघ, ये बघ.
भावानो बघला, ये बघ, यो, यो, चालले बघ भावानो, यो दिसला का तुम्हाला? हा जाऊ दे आता, गेला चल. आपल्या पागांकडे ते बघू आता.
पागान काला मासा मोठा आले एक किलोचा.
काला मासा नाही ते येतील फुरसुंग तवरच. वट आज बॅड लग बाबा बाबा या सगळे जत्रा आले.
हे आम्ही जे या जिल्हा टाकलेला नाही हो.
झेला अडकलेलं आहे हो, झेला.
हे तो हेलेन ना हेलेन आत्ताच्या नेलेन.
अरे भावानो हे बघा, हे बघा तुम्हाला मासं, हे फुरसुंगा कुठे एक परला ए आखा टाक रे, आखा कुठं
त्या का घेऊन ये बघ पंधरा सोळा लेन.
दोन, हे दोन अन, हे मुठी नेन, हे हे थांब त्याला ढकलू नको. हा यो तीन,
बरंच आहे.
यो यो टाटले नाही, यो टाटले करापले तो यो, तो तो जिता आहे तो बा.
कुठे भेटले? शिवरा भेटले का रे? शिवरा भेटले नाही ते.
हा नाही नाही, यो तो फंगस राजा बाबू.
शिवरा का मंगूर आहे? तो पण म्हणजे
हा, हे दाखव कार.
आणि ते रे पैसे.
फंगस कार तो.
नाही, आपण नाही खात मच्छी खात नाही.
कार ना, कारून तर सही त्याला, कार तर दाखव सही.
पैसे पैसे.
हा, हे बा.
हे हेच का धन्य ना त्याचे?
हा कार तू इकडं बघ, थांब मागे. हा, हे बघ.
जास्त नाही नाही ते काय दुसरंच आहे.
भावानो, हे बा, हे आता इकडं बघा आमचा माशांचं काम.
चांगला धर.
चल चल, केलं चालेल.
भावानो, आज काही जास्त मच्छी नाही भेटली, पण कोड्यापुरती भेटली, कोड्यापुरती. हा, हे फुरसुंग नाही तो राजाबाबू फंगस इंग्लिश शिरवा. बस आवरण काम समाधान आमचं बस झालं. आता उद्याच्या व्हिडिओ ते जेव्हा उद्या परवा ना तेव्हा तुम्हाला दाखवता मोठं मासं कसं ना गोणीच्या गोणी भरलेल्या. चला भावानो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Okay, thank you.